आता आमचे मामा पनीर कट करायलात. मस्त असं पनीर टिक्का करायचा आता आपण इथं. मामा आता पनीर असे क्यूबमध्ये कट करणार आहेत. तर मस्त असं आमच्या मामाने पनीर क्यूबमध्ये कट केलेले आहेत. आता मी त्या पनीर टिक्क्यासाठी मी पनीरचं मॅरिनेशन तयार करतो, जे असेल त्याच्यामध्ये करणार. आता मॅरिनेशनसाठी आपण दही घ्यायचं आहे. घ्या घ्या अजून जरा जरा घ्या, जरा जरा घ्या. हां बस. हां, मिरची पूड घाला त्यात मामा, घाला तेवढी. हां बस बस त्यात ओकेच. आता आपण याचा मसाला करायचा आहे मॅरिनेशनसाठी पण आणि बिर्याणीसाठी पण हाच मसाला आपण वापरायचा आहे. आता सगळे आपण मस्त खलबत्त्यात चेचून घ्यायचं आहे, ठेचून घ्यायचं आहे, ठेचून, चेचून नाही, ठेचून घेऊया. आम्ही तर चेचून म्हणतोय, ठेचून म्हणतोय. जरा दाखवा काय मसाला आहे त्यात, जरा कसा आहे बघूया. हां छान ठेचा. एकदम गावरान पद्धतीनं. काय वातावरण मस्त आहे ना इकडचं. तर आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता तो मसाला आपण या मॅरिनेशन करायचा त्यात घालायचा.
एवढं
हां बस, ठेवा साईडला. त्यातलं बेसन पीठ एक चमच्यावर घाला, त्यात बेसन पीठ घालायचं एक चमचा. ओके ठेवा. आता हे सगळं मॅरिनेशन आपण मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
बोलायला ते काय घेणार नाही होते.
थांबा, चालू केले, चालू केले, व्हिडिओ चालू केलेला आपला छानपैकी. आता हे सगळं आपण असं मॅरिनेशन असं. ते पनीर घ्या मामा, शिस्तीत घ्या, पडेल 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 पनीर. हे ठेवा. मस्तपैकी आपण कोटिंग करायचं याला. त्याच्यामध्ये थोडं मीठ घाला मामा.
त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे. हां, चिमट हा तेवढी घाला साखर. मग सगळं मिक्स करा एकदा. मस्त असं मिक्स करायचं आहे. आता आपण या कढईला एक अर्धा तास ठेवायचं आहे मॅरिनेशन होण्याकरता. चला तर याला आपण ठेवूया साईडला आणि आपण पुढची प्रोसेस करूया. तर पनीर आपलं मॅरिनेशन झालेलं आहे. आता आपण पनीर इथं ग्रिल करायला ठेवायचं आहे.
तेवढंच तेल.
तेवढंच लागतं, थोडंच घालायचं तेल आणि वरनं आपण घालायचं. जरा तेल घाला. आता वरून थोडं तेल टाकायचं अजून. टोपण लावून ठेवा. आता हे पनीर आपण परतून घेऊया. हे बघा किती छान ग्रिल झाले. वाव, सगळे पनीर आपण परतून घ्यायचं आहे. बघा किती छान ग्रिल झाले. हे बघा पनीर आपलं किती छान ग्रिल झालेलं आहे. आता मस्त आपले पनीर टिक्का तयार झालेला आहे. आपण काढून घेऊया. गॅस आपला बंद करूया.
त्यातच घालून असं.
हे बघा कसले भारी झाले, खतरनाक.
गरमागरम एक नंबर. हे बघा, मस्त असं आपलं पनीर टिक्का तयार झालंय. तर आपण ताव मारूया. हा या, आता हे आपलं मस्त असं पनीर टिक्का तयार झालेलं आहे, खतरनाक असं. आणि टोमॅटो सॉस आपण आता खायचं आहे आता. चला मामा, आपण गरमागरम आता पनीर टिक्का खाऊया. घ्या, बघा कसं झाले. तुम्ही पण या. चला घ्या. वा, हे वातावरणात मस्त असं पनीर टिक्का खायला मिळालं, काय भारी, एक नंबर. हे घ्या, तुम्ही पण खा. कसं झालंय? एक नंबर झालं ना?
एक नंबर.
वा, एक नंबर झाले का? एक नंबर. खरं होय नाही?
जबरदस्त.
गरम गरम खायला मजा हो.
होय.
आता हे झालं की काय?
मोमोज.
मोमोज, गरमागरम मोमोज खायचं. या या की लागू नका.
लागलं.
तुमच्या का माझं खानगी बडी हो. मस्त वा. अशा तऱ्हेने रिकामा झालेला आहे.